जय भीम मित्रांनो, मी प्रमोद कांबळे आपल्या ह्या नवीन भागात तुमचे सगळ्यांचे स्वागत करतो. आणि आता आपण आलो आहोत महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, त्या चवदार तळ्याच्या आपण जवळ आलो आहोत. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता ते पाटी आहे, इथे लिहिले आहे, या पायऱ्यांवरनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिनांक 20 मार्च 1927 रोजी अस्पृश्यांच्या मूलभूत मानवी हक्कासाठी पाणी प्राशन करून सत्याग्रह केला, असे ह्या पाटीवरती लिहिलेले आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया. तर हाच तो परिसर आहे जिथे बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि ही संपूर्ण अशी कमान आहे इथे. तर आता आपण जाऊन पाहूया बाबासाहेबांनी त्यावेळी कुठे सत्याग्रह केला तो. तर हेच ते चवदार तळे आहे, हेच ते चवदार तळे आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, ते पाटी लावले. या पायऱ्यांवरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनुयायांसह 20 मार्च 1927 रोजी पाण्यासाठी सत्याग्रह केला. त्या ह्याच पायऱ्या आहेत, आपल्याला खाली बाण दिसतो आणि इथे उभे राहून त्यांनी सत्याग्रह तो केला आहे. आणि हे पूर्ण जे तळं आहे, हे असं संपूर्ण तळं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पाण्याचा सत्याग्रह ह्याच्यासाठी केला की जे अस्पृश्य समाज होता त्यांना पिण्याच्या पाण्याचा अधिकार नव्हता. गाई गुरे किंवा जनावरं होती ती पाणी प्यायची, पण अस्पृश्यांना तो अधिकार नव्हता. तर तो अधिकार मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येथे पाण्यासाठी सत्याग्रह केला. असं हे महाड चवदार तळ्याचा इतिहास आहे. तर आता आपण त्याच ठिकाणी जाऊन पाहू जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात आला आहे. तर एका ठिकाणी मी माहिती घेतली होती, तर त्या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलं होतं की बाबासाहेबांनी हे चवदार तळंच महाडचंच का निवडलं, कारण हे जे तळं आहे जे महाड नगर परिषदेच्या अंडर यायचं तेव्हा जे इथले काही अधिकारी होते नगर परिषदेमध्ये, तर त्यांनी हे पाणी दलितांसाठी, अस्पृश्यांसाठी खुलं केलं होतं, म्हणजे त्यांना अधिकार दिला होता. बाकी इतर ठिकाणी ते जो अधिकार देण्यात येतो तो आला नव्हता. तो अधिकार देण्यात आल्यामुळे इथे हा पाण्यासाठी बाबासाहेबांनी सत्याग्रह केला आहे असं माझ्या वाचनात आलं आहे. तर मी ते तुम्हाला सांगितलं आहे. तर अशा प्रकारे ह्या चवदार तळ्याचा इथला इतिहास आहे की हे पाहू शकता तुम्ही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. हे बाबासाहेबांचीच मूर्ती आपल्याला इथे दिसते आणि पाठीमागे त्यांचे सगळे जे सहकारी होते त्याच्यामध्ये काही ब्राह्मण समाजातील ही सहकारी त्यांचे होते. हे सगळे आपल्याला ह्या शिल्पामध्ये दिसत आहेत. तर आता आपण इथे बाबासाहेबांनी सत्याग्रह केला होता तिथून आता <clears throat> समोरच आपल्याला बाजूला अशी जागा आहे आणि पाठीमागे पाहू शकता तिथे डॉक्टर बाबासाहेब, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सभागृह बांधलं आहे आणि या साईडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारला आहे. तर आपण तिथे जाऊन पाहूया कशा पद्धतीने ते उभारणी केली आहे तिकडे. पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने इथे सभागृह बनवले आहे. तर आतमध्ये <clears throat> कार्यक्रम आहे, ब्राह्मणेर संघाकरता अल्पोपहार व भोजनदान. तर असा हा कार्यक्रम चालला आहे आतमध्ये.
डोंबिवलीला तिचं लग्न झालं. मग आपली नोकरी सोडला नाही, डोंबिवलीची इथं आहे. तिथं आहे काय? त्या बँकेत.
श्रामणेर शिबिर चाललं आहे इकडे. आणि आता आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाच्या बाजूलाच अशी आतमध्ये जाण्यासाठी अशी कमानी उभारली. तर आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया कशा पद्धतीने आतलं <coughs> कशामध्ये आतमधली वस्तू बनवले. आपण आतमध्ये जाऊन पाहूया अशा पद्धतीने हे संपूर्ण चवदार तळे आहे. हा संपूर्ण परिसर आहे.
याला चारित्र्य नाटक आहे, हे त्यांनी जपलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. या ठिकाणी 27/2/1927 रोजी 20 मार्च.
तर हा पाहू शकता तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा इथं उभारण्यात आला आहे.
पाणी मिळायची काय मुभा आहे ती बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज आहे. आणि आज या ठिकाणी लाखो अनुयायी 20 मार्च रोजी त्यांना नमन करण्यासाठी या तलावाला भेट देत.
आणि ह्या पुतळ्याच्याच खाली हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे असं या पाटीवर लिहिण्यात आलं आहे. कारण बाबासाहेब हे केवळ एका समाजापुरते मर्यादित नव्हते, तर ते सर्व समाजाचेच होते, कारण त्यांनी सर्व समाजाचाच विचार केला होता. <clears throat> असेही बाबासाहेबांचा पुतळा इथे आपल्याला पाहण्यास मिळतोय. इकडे सुद्धा त्यांनी लिहिले आहे, आम्ही झगडतो आहोत ते इज्जती करता, त्यासाठी वाटेल तो त्याग करण्याची आमची तयारी आहे. हा संपूर्ण असा परिसर आहे बाजूचा. इथे सुद्धा एक पाटी आपल्याला दिसते, त्याच्यावर लिहिण्यात आलं आहे, लोकांच्या राजकीय व सामाजिक जीवनात रक्ताचा एकही थेंब न सांडता क्रांतिकारक बदल घडवून आणणे म्हणजेच लोकशाही, असं या इथे लिहिण्यात आलं आहे. आणि इथे लिहिण्यात आलं आहे, जातीयतेच्या भस्मासूर नष्ट केल्याशिवाय राजकीय, सामाजिक अथवा आर्थिक सुधारणा शक्य नाही. अशा प्रकारे हा संपूर्ण महाडचा चवदार तळाचा परिसर आपल्याला दिसतोय. तर मित्रांनो, आता आपण चवदार तळे जिथे बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्याग्रह केला ते ठिकाण बघितलंय आणि आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती जाळली त्या ठिकाणी जाणार आहोत. तर आपण जाऊन ते ठिकाण पाहू. तर आता आपण त्या ठिकाणी आलो जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती जाळली होती. आणि मनुस्मृती अशा प्रकारे जाळली होती की सरळ ते एखाद्या अग्निकुंडात न टाकता <clears throat> त्याचे <clears throat> एकूण एक पान वाचून, म्हणजे जी सभा होती त्या सभेला जे लोक जमले होते तर त्यांना ती मनुस्मृतीमधील जे घटक होते, म्हणजे जे मनुस्मृती ज्या पद्धतीने लिहिली होती ते सगळे वाचून दाखवले. त्यामध्ये स्त्रियांना कशा प्रकारे जगावे, अस्पृश्यांनी कोणत्या प्रकारे जगावे, विधवांनी कोणत्या प्रकारे जगावे, असे जे त्याच्यात लिहिलं होतं तर ते त्यांनी वाचून दाखवलं. आणि त्यांचे जे कार्यकर्ते होते त्यांना त्यांनी विचारलं की हे बरोबर आहे का, तर ते कार्यकर्ते बोलले की हे बरोबर नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी ते एक पान फाडून ते त्या जी होळी पेटवली होती त्याच्यामध्ये टाकलं. अशी बहुतेक अशी जी मनुस्मृतीमधील जी काही पानं होती ज्यामध्ये अशा प्रकारे लिहिलं गेलं होतं, ती सगळी पाने बाबासाहेबांनी एक एक करून फाडून त्या शेकोटीमध्ये जाळून टाकले. तर हेच ते मैदान आहे जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ती मनुस्मृती जाळली. बाबासाहेबांनी हे मैदानच का निवडलं ह्याच्यामागे थोडी माहिती घेतली असं कळालं आहे की आपण जी गांधारपाले लेणी बघितली त्या साईडला बघू शकता तुम्ही, तो जो डोंगर आहे तिथेच ती गांधारपाले लेणी आपल्याला दिसते. तर बाबासाहेबांनी ही जागा त्यासाठी निवडली असं मी एका ठिकाणी वाचलं होतं. तसेच इथे सुद्धा एक मंदिर आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराज त्या देवीच्या दर्शनाला यायचे, जी रायगड इथे राजधानी होती. हे दोन ठिकाणं पाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी ही जागेची निवड केली व ह्याच जागी मनुस्मृती जाळली. असं हे ऐतिहासिक मैदान इथे आहे. आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही एक स्तंभ आहे पाठीमागे आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अर्धाकृती पुतळा आहे. आता आपण त्या पुतळ्याजवळ जाऊन बघूया, अभिवादन करूया. ते वरच्या ठिकाणी आलो आहे. हा जो स्तंभ दिसतोय हा 51 फुटी स्तंभ आहे आणि ह्याच्या खालीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी आहेत. पाहू शकता तुम्ही, हा असा स्तंभ आहे आणि हे संपूर्ण माहिती दिली. तर अशा या क्रांतिस्तंभास मी शतशः नमन करतो आणि ह्या ब्लॉगला मी इथेच थांबवतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या व्हिडिओतील पुढचे भाग पाहत राहा.